दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बसमध्ये चढणाऱ्या पुरुष व महिलांच्या गळ्यातील पर्समधील सोन्याचे दागिने चोरी करणाऱ्या बंटी बबलीला गुन्हे शाखा युनिट एकने जेरबंद केलं आहे. गेल्या दोन महिन्यांपूर्वी सुरेश रणसिंग हे महामार्ग बस स्टँड Nashik येथून बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेऊन कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन चोरून नेली होती. याबाबत मुंबई नाका police ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान याचा तपास करत असताना पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार हा गुन्हा मंगेश अशोक राखपसरे व त्यांची पत्नी निशा मंगेश राखपसरे यांनी केला असून ते सध्या देवळाली कॅम्प परिसरात असल्याचं समजलं. त्या अनुषंगाने सदर भागात सापळा रचून या ठिकाणी मंगेश राखपसरे व त्यांची पत्नी निशा यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. तसेच त्यांनी आणखीनही गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. तर पोलिसांनी त्यांच्याकडून एकूण नऊ लाख एक्केचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. Bureau report, Daksh news, Nashik.